एका धक्कादायक बातमीने आपण सुरुवात करूयात. बातमी आहे अहमदनगर जिल्ह्यातनं बुडालेल्या चौघांचा बुडालेल्या दोघांचा शोध घेण्यासाठी आलेली एस डी आर एफची टीम पाण्यात बुडाली आहे. अकोले तालुक्यातील सुगाव इथली घटना, तीन जवानांचा यामध्ये मृत्यू झालाय, दोघांचा शोध सुरू आहे. एक जवान आणि एक स्थानिक नागरिक अजूनही बेपत्ता आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान पाण्यात बुडालेले आहेत. सुगाव इथल्या बंधाऱ्याजवळची घटना आहे. प्रवरा नदी पात्रात बुडालेल्या दोघांना वाचवण्यासाठी ही टीम पाण्यात उतरली. त्याचवेळी पाण्यात उतरलेली बोट उलटली. पोलीस, महसूल, प्रशासन, बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. अहमदनगर जिल्ह्यातील सुगाव इथल्या बंधाऱ्यावरची घटना आहे आणि तिथं हा सगळा प्रकार घडलेला आहे. दोघांचा शोध घेण्यासाठी म्हणून ही बोट जी आहे ती पाण्यामध्ये उतरली होती, पण ती बोट तिथं उलटली आणि दुर्दैवाने आपण बघतोय की त्यामध्ये असणारे दोन जवान जे आहेत ते पाण्यामध्ये बुडालेले आहेत. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्या बरोबर आहेत. हरीश, काय माहिती याबद्दल?
विशाल, अहमदनगर जिल्ह्यातली ही अतिशय धक्कादायक अशी घटना आहे. जे बचाव करण्यासाठी आलेले होते तेच पाण्यामध्ये बुडाले आहे. अकोले तालुक्यातल्या सुगाव या ठिकाणी काल संध्याकाळी दोन मुलं बंधाऱ्याजवळ पोहण्यासाठी आलेले होते. त्यातले ते दोघंही ते पाण्यात बुडाले. एकाचा मृतदेह सापडलेला होता, मात्र एकाचा मृतदेह सापडलेला नव्हता. त्यासाठी एस डी आर एफच्या टीमला पाचारण करण्यात आलेलं होतं. आज ही टीम सुगाव येथे पोहोचली आणि सकाळी साधारण सहा साडेसहा वाजेच्या दरम्यान हे बोटीने आतमध्ये जे बंधारा आहे किंवा ती जी नदी आहे त्या ठिकाणी गेले. त्यामध्ये चार जवान होते आणि एक स्थानिक नागरिक देखील होता. मात्र ते ज्या ठिकाणी बुडाले, मुलगा ज्या ठिकाणी बुडालेला होता त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर ती यांची बोट देखील त्या पाण्यामध्ये बुडाली, ज्यामध्ये हे जवान आणि एक स्थानिक नागरिक हा देखील पाण्यामध्ये बुडाला आणि दुर्दैवानं तीन जवानांचा मृत्यू झालेला आहे आणि दोन जणांचा शोध अजूनही सुरू आहे. एक स्थानिक नागरिक आहे आणि एक जवान, त्याचा शोध अजूनही सुरू आहे. जे बचाव पथक आहे किंवा महसूल प्रशासन आहे, पोलीस आहेत, स्थानिक नागरिक आहेत, हे बचाव कार्यात किंवा त्या त्यांना शोधण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. अतिशय धक्कादायक अशी ही घटना आहे. महसूल मंत्री, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात देखील घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि ते देखील सूचना या प्रशासनाला करताना दिसत आहेत. मात्र तीन जणां जवानांचा मृत्यू आणि आणखी दोन जणांचा मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होती आहे. विशाल,
ह्या सगळ्याच्यात आपण बघतोय स्थानिक मंडळी देखील तिथं जमलेली आहेत. हरीश, अशा वेळी त्वरित मदत कार्य, कारण मदत कार्य करण्यासाठी बचाव पथक पोहोचलेलं होतं, पण त्यांचीच बोट उलटल्यानंतर अतिरिक्त काही व्यवस्था जी तिथे ते मागवण्यात आली आहे का?
आता म-, म-, प्रांत अधिकारी स्वतः त्या ठिकाणी पोहोचलेत. अग्निशमनचे जवान असतील किंवा आता S S D R F ऐवजी आता एन डी आर एफच्या टीमला देखील बोलव-, बोलवण्यात येत आहे. तीन जवानांचे मृतदेह सापडलेले आहेत. अ, दोन जणांचा शोध अजूनही सुरू आहे. अ, आता म-, चार तास उलटून गेले, त्यामुळे आता त्यांना शोधण्याचं केवळ काम, अ, यांना करावं लागणार आहे. अ, मात्र विशाल, आपण जर बघितलं तर एस डी आर एफची टीम जेव्हा पाण्यात उतरली तेव्हा त्यांनी स्वतः लाईफ गार्ड घातलेले होते की नाही, किंवा त्यांनी ते सगळ्या, अ, जे नियम आहेत ते पाळले होते की नाही, हा देखील प्रश्न निर्-, निर्माण होतोय. कारण लाईफ गार्ड जर असतील तर हे पाण्यात बुडाले कसे, हा देखील प्रश्न आहे. त्यामुळं, अ, हे देखील, अ, तपासानंतर समोर येणार आहे. मात्र आता, अ, तीन जणांचे मृतदेह सापडलेले आहेत. दोन जण जवानांचा शोध सुरू आहे, ज्या, ज्यामध्ये महसूल प्रशासन असेल किंवा अग्निशमन पथक असेल, स्थानिक नागरिक असतील, हे देखील मदत करताना दिसत आहेत. विशाल.
धन्यवाद हरीश या सगळ्या माहितीबद्दल.
काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून अ, त्यापैकी एक जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि एक जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती, म्हणून आपण एस डी आर एफच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. एस डी आर एफचं पथक आज सकाळी सहा वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी चार जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि तीन जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे. उर्वरित दोन लोकांचा शोध आता सुरू आहे. काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून.